कोरियामध्ये मे महिन्याला कौटुंबिक महिना म्हटले जाते कोरियामध्ये पाच मे बाल दिवस आहे आठ मे मातापिता दिवस आहे पंधरा मे शिक्षक दिवस आहे अठरा मे स्वर्गीय मातापिता दिवस आहे आणि एकवीस मे विवाहित जोडप्यांचा दिवस आहे माता पिता दिवस हा आपल्या माता पिता यांच्या प्रेमाची आणि कृपेची आठवण करून देण्यासाठी दिलेला दे नाही का माझ्या माहितीनुसार बाल दिवसाची स्थापना मुलांचे पालन पोषण करण्याच्या उद्देशाने करण्यात आली होती मग अठरा मे स्वर्ग माता पिता दिवसाला आपण आपल्या स्वर्गीय माता-पिता यांच्या प्रेम आणि कृपेला लक्षात ठेवले पाहिजे. आपल्या स्वर्गीय माता-पिताची इच्छा आहे की त्यांच्या संतानांनी स्वर्गीय राजकीय याजकगणांच्या रूपात पात्र असावे. म्हणूनच ते कधीकधी आपल्याला या पृथ्वीवर दुःख उचल देतात. तो कोठं तो 괴로움 परमेश्वर आपल्याला आपण स्वर्गामध्ये उपभोगणाऱ्या सार्वकालिक आनंद आणि शांतीऐवजी अडचणींचा अनुभव घेण्याची परवानगी देतात जेव्हा आपल्याला हे अनुभव दिले जातात तेव्हा आपण आभारी असले पाहिजे जर सर्व काही आपल्या इच्छेप्रमाणेच होत राहिले तर आपण त्या भविष्याची खात्री देऊ शकत नाही त्या मुलांचे आयुष्य कसे असेल जो कधीही न दापता वाढलेला आहे मुलाचे भविष्य चुकीचे असेल आपल्या चरित्राचा विकास करताना ते दुष्कृत्य करतील मात्र जेव्हा एखादी मुल चुकीचे कृत्य करते, करते आणि माता पिता त्याला कठोरपणे फटकारतात तेव्हा लोक म्हणतात की त्या मुलाला योग्य आणि अयोग्य यात फरक करण्याची बुद्धी प्राप्त होते हेच कारण आहे की आपल्या स्वर्गीय माता पिता यांनी जेथे कोणतेच भोजन आणि पाणी नसलेल्या रानात इस्रायल लोकांचे मार्गदर्शन केले असे असले तरी त्यांनी त्यांच्यासाठी काय परिणाम प्राप्त केला परमेश्वराने शेवटी त्यांच्यासाठी आशीर्वाद प्राप्त करण्याचा मार्ग मोकळा केला आपल्या सुवारेच्या मार्गाबद्दल देखील असेच आहे कधी कधी आरामदायक आणि सोपे मार्ग असू शकतात पण आपण हे कधीच विसरले नाही पाहिजे की पिता आणि माता यांच्या मार्गदर्शनाखालील प्रत्येक मार्ग, मार्ग योग्य आहे जरी ते आपल्याला ओसाड रानामध्ये घेऊन गेले तरी आपण तुमचे आभार असे म्हटले पाहिजे आणि विचार केला पाहिजे परमेश्वराकडे आपल्यासाठी एक सुंदर इच्छा असेल जर आपण त्या मार्गावर विश्वास ठेवला आणि त्यांचे पालन केले तर आपल्याला चांगल्या गोष्टी प्राप्त होतील मात्र त्यांच्या इच्छेची जाणीव न करता जर कोणी विचार केला परमेश्वर फक्त मलाच इतक्या कठीण परीक्षा का देतात किंवा परमेश्वर माझ्या कुटुंबाला हे दुःख का सहन करू देतात तर त्यांचे भविष्य प्रतिकूल असेल पहिले पत्र आध्या दहा मध्ये ज्यांनी रानात कुरकुर केले त्यांचे काय झाले ह्या वचनांना लिहिण्याचे कारण हे आहे की परमेश्वराची इच्छा आहे की अशा प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांच्या संतानांनी स्वर्गामध्ये राजकीय याजगनाच्या रूपात पात्र असावे परमेश्वर आपल्या संतानांना सर्वोत्तम ठिकाणावर ठेवण्यासाठी मार्ग तयार करत आहेत जरी आपल्याला त्यांच्याबद्दल माहीत नसेल पण आपल्यापैकी प्रत्येकामध्ये कमतरता आहेत ज्यांना मजबूत करण्याची गरज आहे प्रत्येकामध्ये कमतरता असते परमेश्वर आपल्याला अशा वातावरणात ठेवून आपल्या कमतरता परिष्कृत करत आहेत आणि परमेश्वराच्या महान प्रेमामध्ये असलेल्या ह्या त्या छोट्या गोष्टी आहेत म्हणून आपण फक्त सोपा मार्ग किंवा आपल्याला हवा असलेला मार्ग नाही निवडला पाहिजे जर हे सुवार्थेसाठी जरुरी आहे तर कधी कधी आपण तो मार्ग स्वीकारला पाहिजे जो आपल्याला आवडत नाही जरी ही गोष्ट अशी आहे जी आपल्याला टाळायची आहे कारण की आपण थकलो आहोत तरी आपण सुवार्थेसाठी जे आवश्यक आहे ते करण्यात पुढाकार घेतला पाहिजे असे लोक आहेत जे परमेश्वराच्या वचनांना हलक्यात घेतात पण असे देखील लोक आहेत जे परमेश्वराच्या वचनांना गंभीर्याने घेतात पेत्राने रात्रभर आपले जाळे समुद्रात टाकले पण तो एकही मासा पकडू शकला नाही येशूने पेत्राला विचारले तू पुष्कर मासे पकडलेस का त्याने उत्तर दिले मी एकही मासा पकडलेला नाही येशूने म्हटले खोल पाण्यात हाकार मग आपली जाळी सोड म्हटले जाते की जाळे आणि मासा पकडण्याचा गळ व्यवस्थित करणे खूप कठीण आहे त्याचे शरीर थकले असेल पण येशूने त्याला पुन्हा जाण्यास सांगितले मानवी दृष्टिकोनातून हे किती थकवा आणणारे असेल हे खूप थकवणारे काम आहे पैत्र म्हणू शकत होता येशू मी अगोदर चांगल्या प्रकारे आराम घेऊन दुसऱ्या दिवशी हे करू शकतो का तथापि पेत्राने काय म्हटले त्याने लोटाचा जाऊया त्यांच्या वचनांना हलक्यात घेतले नाही त्याने काय म्हटले तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो त्याने जाळी टाकल्यानंतर काय झाले त्याने इतक्या मोठ्या संख्येने मासे पकडले की त्यांनी दोन नावे भरल्या दोन लावूनतरी भर어졌습니다 आपण हे समजले पाहिजे की या गोष्टी बायबलमध्ये का नोंदल्या आहेत लोटाच्या जावयांनी परमेश्वराच्या वचनाला चेष्टा समजले आणि सदम आणि गमोराच्या नाशाच्या वेळी नाश झाले मात्र पेत्राबद्दल काय हे असे काहीतरी होते जे तो प्राप्त करू शकत नव्हता पण जेव्हा त्याने परमेश्वराच्या वचनाचे पालन केले तेव्हा त्याने कृपापूर्ण परिणाम प्राप्त केले नाहीत का आपण बायबलच्या शिकवणींना फक्त नोंदी समजून असे नाही समजले पाहिजे की विश्वासाच्या पूर्वजाने ते ते दुसरे पत्र आधी तीन नुसार बायबल काय करते हे आपल्याला तारणासाठी ज्ञानी बनवत नाही का आपण समजले पाहिजे की बायबलमध्ये अशी शिकवण का आहे त्या नोंदी या युगामध्ये आपल्यासाठी आवश्यक आहेत आपण जागे झाले पाहिजे सावध राहिले पाहिजे आणि जोमाने सुवार्थेचा प्रचार केला पाहिजे तसेच आपण आपल्या सर्व हरवलेल्या भावांना आणि बहिणींना शोधण्याचा आणि सुवार्तेला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे या प्रयत्नांच्या माध्यमातून आपण पिता आणि माताला आनंद आणि गौरव देऊ शकतो याशिवाय आपण परमेश्वराच्या वचनाला सुन्यापेक्षा जास्त मौल्यवान हो समजूया या आपण या आशीर्वादित वर्षामध्ये पिता आणि माताच्या प्रेमाची आणि कृपेची परतफेड करण्याचा प्रयत्न आणि संकल्प करूया याबद्दल जे आज्ञा मानित नाहीत त्या लोकाबद्दल बायबल काय म्हणते ते, ते स्वर्गामध्ये प्रवेश करू शकतात का परमेश्वरने शपथ घेतली की जे लोक अवज्ञा करतात ते कधीही स्वर्गात प्रवेश करू शकत नाहीत या आपण इब्री लोकास पत्र आद्या तीन वर एक दृष्टी टाकूया इब्री लोकास पत्र आद्या तीन वचन चौदा कारण जर आपण आपला आरंभीचा भरोसा शेवटपर्यंत दृढ धरला तरच आपण ख्रिस्ताचे भागीदार झालो आहोत परमेश्वर म्हणतात की आपण स्वर्गाच्या गौरवामध्ये भाग घेणार या आपण वचन सोळावर जाऊया कारण ऐकूनही कोणी चिड आणली मोशेच्या द्वारे मिसरातून निघाले सर्वच नव्हे काय आणि चाळीस वर्षे कोना और और तो कोणावर संतापला ज्यांनी पाप केले ज्यांची प्रेती राणात पडली त्यांच्यावर नव्हे काय आणि शपथ वाहून तो कोणाला म्हणाला की तुम्ही माझ्या विषयात येणार नाही ते कोण आहेत ज्यांनी अवज्ञा केली त्यांनाच की नाही तरी यावरून आपल्याला दिसून येते की अविश्वासामुळे त्यांना आत येता आले नाही मोशेच्या वेळेस हे कनान होते ज्यामध्ये ते प्रवेश करू शकत नव्हते जे लोक अवाज्या करतात ते स्वर्गात प्रवेश करणार नाहीत ही भविष्य नाही का या आपण अध्याय चार सह सुरू ठेवूया म्हणून त्याच्या विसाव्यात येण्याविषयीचे वचन यद्यपि ये देऊन ठेवलेले आहे यामुळे तुमच्यातील कोणी त्याला अंतरल्यासारखे दिसू नये म्हणून आपण भिवून वागू कारण त्यांच्यासारखी आपल्यालाही सुवार्ता सांगण्यात आली आहे परंतु ऐकलेले वचन त्यांना लाभदायक झाले नाही ज्यांनी परमेश्वराचे वचन एक हजार वेळा ऐकले आहे पण तरी ते याला स्वीकारू शकत नाहीत किंवा याला आपल्या अंतकरणावर बिंबू शकत नाहीत याचे कारण हे आहे कारण त्याच्या ऐकणाऱ्यामध्ये विश्वासाबरोबर संयोग झाला नाही असे यामुळे होते कारण की त्यांनी विश्वासाने परमेश्वराच्या वचनाला स्वीकारले नाही परिणामी त्यांनी वारंवार याची अवज्ञा केली लोटाच्या जावयाप्रमाणे त्याने याला चेष्टा समजले सरळ शब्दामध्ये म्हटले तर याचा अर्थ आहे याला निरर्थक समजणे आपण असे बोलून परमेश्वराच्या वचनाला व्यर्थ समजले नाही पाहिजे आपण ते केले किंवा नाही याने काही फरक पडत नाही परमेश्वराचे वचन संपूर्ण या जरी परमेश्वराच्या वचनाची तुलना या जगातील कोणत्याही गोष्टीशी केली जाऊ शकत नाही पण जर आपण त्याची तुलना करण्याचे धाडस केले तर हे एका राजाच्या आज्ञेसारखे आहे परमेश्वर राजांचे राजा, राजा नाहीत का म्हणून ही राजाची आज्ञा आहे जे लोक राजाच्या आज्ञांची अवज्ञा करतात त्यांच्या कार्यांना देशद्रोह म्हटले जाते वर जाऊया कोणीतरी त्यात यायचे होते ते राहिले आहेत आणि ज्यांना पूर्वी सुवार्ता सांगण्यात आली होती ते कशामुळे ते अवघ्यामुळे त्यात आले नाहीत परमेश्वर आपले पिता आणि माता आहेत ते आपले स्वर्गीय माता पिता आहेत जे लोक त्यांच्या वचनाचे पालन करत नाहीत ते कधीच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत या पण वचन अकरावर जाऊया वचन अकरा मध्ये असे लिहिलेले आहे म्हणून त्या विसावात येण्याचा आपण होईल तितका प्रयत्न करावा यासाठी की त्यांच्या अवज्ञेच्या उदाहरणाप्रमाणे कोणी पतीत होऊ नये कारण देवाचे वचन सजीव सक्रिय कोणतेही दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असून जीव व आत्मा सांधी व मजा यांना भेदून आरपार जाणारे आणि मनातील विचार व हेतू यांचे परीक्षक असे आहे आणि त्याच्या दृष्टीला अदृश्य अशी कोणतीही निर्मिती नाही तर ज्याच्याबरोबर आपला संबंध आहे त्याच्या दृष्टीला सर्व उघडे व प्रकट केलेले आहे आपण कधीही त्यांच्या अवज्ञाच्या उदाहरणाचे पालन केले नाही पाहिजे याशिवाय परमेश्वराने अवघ्या करणाऱ्याबद्दल कोणती शपथ घोषित केली हे वचन तीन मध्ये लिहिलेले नाही का की ते माझ्या विसाव्यात निश्चित येणार नाहीत आपल्या उर्वरित आयुष्यासाठी या पण पेत्रासारखा विश्वास ठेवूया ज्याने म्हटले मी हे करेन कारण की हे परमेश्वराचे वचन आहे तसेच आपण लोटाच्या जवळप्रमाणे मूर्खपणा केला नाही पाहिजे चेष्टा समजले आणि त्यांचा नाश झाला स्वर्गीय माता पिता दिवसाच्या माध्यमातून आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की पिता आणि माताचे वचन सार्वकालिक जीवनाचे वचन आहेत जे आपल्याला तारणाकडे घेऊन जातात जर एखादी अशी गोष्ट आहे ज्याची आपण अवज्ञा केली आहे तर या आपण प्रार्थनेद्वारे पिता आणि समोर अंगीकार करूया आणि पापांची क्षमा मागूया खूप आतापासून पिता आणि माताने मला शिकवलेल्या जीवनाला मी सोन्यापेक्षाही जास्त मौल्यवान समजेन मी तुम्हाला या स्वर्गीय मातापिता दिवसाच्या माध्यमातून हा संकल्प आपल्या हृदयात बिंबवण्यास सांगू इच्छितो याद्वारे मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार